यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील सामाजिक वनीकरण राम भरवशे. नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर अंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे उमरखेड शहरातील सामाजिक वनीकरणाचे हे कार्यालय आहे आणि या ठिकाणी पहा, दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि एकही कर्मचारी या ठिकाणी हजर नाही. या ठिकाणचे वन परिक्षेत्र अधिकारी राठोड नावाचे कर्मचारी आहेत, ते मात्र या ठिकाणी कधीच आम्हाला दिसले नाहीत. आम्ही वारंवार या ऑफिसला भेट देत असतो, परंतु त्यांच्याकडे ॲडिशनल चार्ज असल्यामुळे ते येत नसल्याचे कधीकधी हजर असलेले येथील कर्मचारी सांगतात. परंतु आज चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता आम्ही ह्या कार्यालयाला भेट दिली असता या कार्यालयातील दोन ऑफिसचे दरवाजे उघडे होते, परंतु ऑफिसमध्ये कोणताही कर्मचारी हजर नव्हता. आम्ही फोन केल्यानंतर माकुडे नावाचा वनमजूर ह्या ठिकाणी आला, परंतु शासनाची पगार घेणारा कुठलाही कर्मचारी मात्र या ठिकाणी हजर दिसला नाही. हे कार्यालय मागील अनेक महिन्यापासून राम भरवसे सुरू असल्याचे दिसून येत आहे. कधी या या ठिकाणी वन परिक्षेत्र अधिकारी, त्यानंतर वनपाल, वनरक्षक कधीच हजर दिसत नाही. साईडवर गेले असे वनमजूर कधी कधी सांगत असतो, परंतु या ठिकाणचे कार्यालय मात्र राम भरवशेच आहे असेच दिसून येत आहे. या कार्यालयाच्या अनेक तक्रारी यवतमाळ येथील वरिष्ठ कार्यालयाला केल्या, परंतु अद्यापपर्यंत या कार्यालयाची वरिष्ठांनी चौकशी केलेली नाही, कारवाई तर करणे दूरच राहिले. अशी एकूण परिस्थिती असून हे सामाजिक वनीकरण कार्यालय राम भरोसे आहे आणि या कार्यालयाकडे जिल्ह्यातील कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्याचे, त्याचबरोबर उमरखेड वन परि उमरखेड येथील विद्यमान आमदार तसेच पदाधिकाऱ्याचे कुठलेही लक्ष नसल्याचे दिसून येत असल्यामुळे या कार्यालयातील कर्मचारी शेपारले असून सतत गैरहजर राहत असतात. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड.